नमस्कार, तर मी बनवते सकाळचा चहा नाश्ता. मी हे तांदूळ डाळ काल दुपारी भिजत घातलेले होते. दोन वाट्या तांदूळ, एक वाटी चणा डाळ, एक वाटी उडदाची डाळ हे पाच ते सात भिजवून नंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले आणि चमचा फिरवून एकच डायरेक्शनमध्ये हे मी दोन तीन मिनटं चांगलं फेटून घेतलं. फेटून घेतल्यानंतर ह्याला झाकण लावायचं आणि ओव्हरनाईट तसंच ठेवून द्यायचं. ओव्हरनाईट आपण हे पीठ ठेवलं तर चांगलं फर्मेंट होतं. आता सकाळी मी हा डब्बा उघडते, तुम्ही बघू शकता हे पीठ खूपच छान फर्मेंट झालेलं आहे. याची क्वांटिटी डबल झालेली आहे. मी थोडं चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि हे परत एकदा फेटून घेते. ह्या पिठापासून आपण अप्पे, उत्तप्पम, डोसे, आंबोळ्या काहीही बनवू शकतो. मी ह्या पिठापासून उत्तप्पम बनवते. हे पीठ मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये चिरलेल्या भाज्या घालून घेते. मी इथे कोथिंबीर बारीक चिरून घेतले, त्यानंतर गाजर बारीक चिरून घेतले आणि कोबी बारीक चिरून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊ शकता. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. फ्राय पॅनला तूप लावून उत्तप्पम सोडायचे. आपल्याला जेवढे छोटे मोठे पाहिजे त्याप्रमाणे आपण उत्तप्पम करू शकतो आणि हे व्यवस्थित असे पसरवून घ्यायचे. हे उत्तप्पम खूपच मऊ लुसलुशीत होतात, अगदी मुलंसुद्धा आवडीने खातील आणि खूपच हेल्दीसुद्धा आहेत. नंतर दोन मिनटं झाकण ठेवायचं. एकीकडे मी चहा बनवायला ठेवलेली होती, त्याच्यामध्ये दूध घालून घेते. उत्तप्पमवरचं झाकण काढून घेतलं आहे. आता हे उत्तप्पम पलटी करायचं आणि दुसऱ्या बाजूने अगदी एक ते दोन मिनटं सेकू द्यायचं. हे आपलं मस्त हेल्दी, टेस्टी आणि मऊ लुसलुशीत उत्तप्पम म्हणून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत हे उत्तप्पम तयार झालेले आहेत. हे उत्तप्पम आपण चटणीसोबत, सॉससोबत, कशासोबतही खाऊ शकतो. तुम्ही हे उत्तप्पम घरी नक्की करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.